Telhara तालुक्यातील हिवरखेड येथे कोरोनाचे बरेचसे रुग्ण आढळले आहेत. कोरोनाची तिसरी लाट आल्यास त्याचे गंभीर परिणाम जनतेला, विशेषतः लहान मुलांना भोगावे लागतील. त्यामध्येच आता पावसाळ्याला सुरुवात होणार आहे. त्यामुळे डेंग्यू, मलेरिया यासारखे आजार बळावू शकतात. ही गोष्ट लक्षात घेऊन लोकजागर मंच हिवरखेडचे शहराध्यक्ष महेंद्र कराळे यांनी तसेच काही सामाजिक कार्यकर्त्यांनी लोकजागर मंचचे संस्थापक अनिल गावंडे यांना गावामध्ये सॅनिटायझर व डास निर्मूलक फवारणी देण्याची विनंती केली होती. त्यावर अनिल गावंडे यांनी जनतेच्या आरोग्याच्या सुरक्षेसाठी या मागणीला तात्काळ होकार दिला आणि एकोणतीस मे पासून गावामध्ये फवारणीला सुरुवात करण्यात आली. सोबतच कोविडविषयी जनजागृतीपर संदेश पत्रकांचे वाटप सुद्धा करण्यात येत आहे. याआधी सुद्धा मागील काही वर्षापासून लोकजागरतर्फे सामाजिक कार्याचा सपाटा सुरूच असून लोकजागर मंच अनेक सामाजिक उपक्रम राबविताना दिसत आहे. कोरोना प्रतिबंधासाठी काही दिवसांपूर्वीच सार्वजनिक ठिकाणी कोरोना जनजागृतीचे फलक लावण्यात आले होते. तसेच मोठ्या प्रमाणामध्ये मास्कचे वाटप सुद्धा करण्यात आले होते. आता फवारणीचे महत्त्व लक्षात घेऊन अनिल गावंडे यांच्या मार्गदर्शनामध्ये लोकजागर मंचतर्फे हिवरखेड येथे सरपंचा सीमा राऊत यांच्या हस्ते नारळ फोडून आणि ठाणेदार धीरज चव्हाण यांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराजांचे पूजन करून भवानी मंदिरपासून फवारणीला सुरुवात करण्यात आली. यावेळी वैद्यकीय अधिकारी डॉक्टर आनंद बराटे, पोलीस पाटील प्रकाश गावंडे, ग्रामपंचायत सदस्य मंगेश ताळे, माजी सरपंच सुरेश ओंकारे, संतोष राऊत, महेंद्र कराळे, राजेश गावंडे, शेखर गावंडे, रमेश व्यवहारे, पंकज देशमुख, संतोष गावंडे, निखिल भड, गौतम इंगळे, अभिजित ढोकणे, अक्षय ढोकणे, दानिश खान, मंगेश गावंडे, मिलिंद गावंडे, प्रवीण गावंडे, वैभव गावंडे यांच्यासह लोकजागर मंचाचे सर्व पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. हिवरखेड यासोबतच कार्ला, सौंदळा, चितलवाडी, गोर्धा, बेलखेड, गाडेगाव व भांबेरी, मनब्दा इत्यादी दहा गावांमध्ये सुद्धा ही फवारणी केली जाणार आहे. तेल्हारा येथून संदीप सोळंके यांच्यासह चंद्रकांत मोरे यांचा वृत्तांत.